Rahaupdatenews. Chalisgaon येथील हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेले हजरत पीर मुसा कादरी बाबा यांचा उर्स शरीफ नुकताच मोठ्या उत्साहात आणि शांततेत पार पडला. या ठिकाणी सर्व धर्मीय भाविकांसाठी जे या ठिकाणी दर्शनासाठी येतात त्यांच्यासाठी फरिस्ता मानव सेवा आणि खाना बँक परिवारतर्फे यांना मोफत जेवण दिले जाते. नुकताच झालेल्या उर्समध्ये 3 दिवस भाविकांना जेवण दिलं गेलं. असे इतर दिवस दर गुरुवारी जेवण भाविकांसाठी आणि गरिबांना दिले जाते. खाना बँक परिवारचे सेवक आदिल चाऊस आणि नाझीमुद्दीन काझी आणि त्यांचे मित्र परिवार ही सेवा करतात. त्यांना जेवण बनवण्यासाठी लागणारे साहित्य हे अन्नदाते त्यांना मदत करतात. गरिबांना अन्नदान करण्यासाठी कोणी अन्नदाते असतील त्यांनी खाना बँक परिवारशी संपर्क करावा असे आवाहन आदिल चाऊस यांनी केले आहे. संपादक मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.